आज आपण बनवणार आहोत एक पौष्टिक, झटपट आणि चविष्ट रेसिपी, भाजणीच्या पिठाचं हेल्दी थालीपीठ. ही रेसिपी खास करून वजन कमी करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग झटपट रेसिपी सुरू करूया. यामध्ये मी कोणत्याही डाळी न वापरता पूर्ण कडधान्य वापरलेले आहे, त्यामुळे थालीपीठ एकदम पौष्टिक व चविष्ट बनते आणि पचायलाही खूप हलके आहे. सर्वप्रथम आपण बाजरी टाकून घेऊया. आता ही नेहमी घरात ती वाटी घेतलेली आहे मी, या वाटीने सर्व मोजून घ्यायचं, एकाच वाटीने सर्व मोजून घ्यायचं. दोन वाटी बाजरी घेऊया. बाजरी घेतलेली आहे दोन वाट्या, आपण ही मध्यम आचेवर भाजून घेऊया. गॅस मोठा करायचा नाही किंवा बारीक करायचा नाही. बारीक केला तर लवकर भाजणार नाही, मोठा केला तर जळेल आणि आतून कच्ची राहील. व्यवस्थित मध्यम आचेवर बाजरी भाजून घेऊया. एक पाच ते सहा मिनिट लागतात बाजरी भाजण्यासाठी. बाजरी एकसारखी परतत राहायची. आता बाजरीचा रंग थोडा बदललेला आहे, थोडासा काळपट रंग आलेला आहे आणि ह्याचा एक सुगंध येतो. आणि आपण तीळ भाजल्यानंतर तीळ जसे उडतात त्याप्रमाणे बाजरी थोडीशी उडते, चटचट आवाज येतो. यावरून ओळखायचं की बाजरी भाजलेली आहे. आता बाजरी ही काढून घेऊया. आता काढून घेताना आपण एखाद्या कॉटनच्या कपड्यावर ओतून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये वाफ राहणार नाही. वाफ राहिली तर आपली भाजणी खराब होईल, त्याला पाणी सुटेल. आता त्याच वाटीने मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी दोन वाटी घेतलेली आहे. बाजरी दोन वाटी होती, ज्वारी दोन वाटी घेतलेली आहे, म्हणजे आपण समप्रमाणात घेतलेलं आहे. आता तुम्हाला बाजरी नको असेल, फक्त ज्वारी पाहिजे असेल तर ज्वारी पण चार वाटी घेतली तरी पण चालेल. कोणी कोणी बाजरी खात नाही त्यांनी फक्त ज्वारी घ्या, किंवा फक्त बाजरी घेतली, फक्त ज्वारी घेतली, किंवा दोन्ही समान प्रमाणात मी दाखवलं त्याप्रमाणे घेतलं तर चालेल. तुमच्या आवडीनुसार प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आता ज्वारी पण एकसारखी भाजून घेऊया. ज्वारी भाजण्यासाठी सुद्धा पाच ते सहा मिनिट लागतील. मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घेऊया. तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी. तांदूळ हे घरचे गावठी घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तांदूळ घेतले तरी चालतील. तांदूळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात तांदूळ भाजून होतात. आता तांदळाला थोडासा पांढरट रंग येतो जसजसे तांदूळ भाजत जातील तसे, त्यावरून ओळखायचं की तांदूळ भाजलेले आहेत. भाजणी आपली व्यवस्थित झाली पाहिजे. जितकी आपली भाजणी व्यवस्थित असेल तितकं आपले थालीपीठ एकदम छान होतील, खुसखुशीत होतील. भाजणीवर अवलंबून आहे आपण भाजणी कशा पद्धतीने करतो. मध्यम आचेवर व्यवस्थित सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. तांदूळ भाजलेले आहेत, काढून घेऊया. गहू घालूया एक वाटी. गहू मध्यम आचेवर एक चार मिनिट भाजून घेऊया. गहू घातल्यामुळे आपले थालीपीठ आहेत ते बाजूला चिरत नाहीत, एकसारखा चांगला आकार येतो. गहू थोडेसे चिकट असतात. हरभरे घेतलेले आहेत एक वाटी. हरभरे सुद्धा मध्यम आचेवर भाजून घेऊया. हरभरे भाजण्यासाठी तीन ते चार मिनिट लागतील. आपण ज्वारी आणि बाजरी घेतलेली आहे, ते मुख्य धान्य आहे आपलं. ज्वारी बाजरी आपण जास्त घेतलेली आहे आणि बाकीचं जे जे मी दाखवणार आहे कडधान्य, नाचणी वगैरे ते बाजरी आणि ज्वारीपेक्षा कमी प्रमाणात घ्यायचं आहे. आता प्रत्येकाची भाजणी करण्याची पद्धत वेगवेगळी असते, साहित्य वापरण्याची पद्धत वेगवेगळी असते, कोण कमी वापरतं कोण जास्त वापरतं. आता मी दाखवलेल्या भाजणीमध्ये परफेक्ट थालीपीठ होतात. या पद्धतीने तुम्ही भाजणी केली तरी पण थालीपीठ एकदम छान होतील. नाचणी टाकूया. नाचणी चार ते पाच मिनिट भाजून घेऊया. नाचणी घातल्यामुळे आपले थालीपीठ एकदम पौष्टिक होतील.
मूग घेतलेले आहेत एक वाटी. मूग आणि उडीद पण वापरणार आहे आपण. उडदाची डाळ, मुगाची डाळ न वापरता आपण अखंड वापरलेले आहेत. सालींमुळे चव थालीपीठाला चांगली येते आणि मूग उडीद एकदम हलके असतात, लगेच भाजतात. दोन ते तीन मिनिट लागतील मूग भाजण्यासाठी आपल्याला. उडीद घेतलेले आहेत एक वाटी. आता काही धान्यात त्यांना भाजायला उशीर लागतो, काही धान्यात ते लवकर भाजतात. यासाठी आपण वेगवेगळे भाजून घ्यायचे, एकत्र भाजायचे नाहीत. एकत्र भाजले तर काही करपतील, काही कच्चे राहतील. यासाठी वेगवेगळे धान्य आपण भाजून घेतलेले आहे. उडीद भाजून घेऊया दोन ते तीन मिनिटांसाठी. उडीद भाजले की एक खमंग सुवास येतो, थालीपीठ पण आपले खमंग होतात. कढई एकदा गरम झाली की धान्य पटपट भाजून होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. धने घेतलेले अर्धी वाटी. आता गॅस मी बंद केलेला आहे, कढई तापलेली आहे. जिरे घेतलेले आहेत पाव वाटी, काळी मिरी घेतलेले आहेत दोन चमचे, बडीशेप घेतलेली आहे दोन चमचे. बडीशेप काळी मिरी घातल्यामुळे एकदम सुवास छान येतो. गॅस बंद केलेला आहे, कढई गरम आहे. एक दोन मिनिट आपण असंच भाजून घेऊया. खूप जास्त भाजायचे नाहीत मसाले, गरम झाले तरी चालतील. मसाले भाजल्यानंतर मेथीदाणे टाकूया. मेथीदाणे खूप जास्त करपू नाही द्यायचे, फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे. कढई अजून पण गरम आहे. सर्व धान्य कडधान्य एका कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवलेले आणि थंड करून घेऊ. व्यवस्थित थंड केल्यानंतर हे मिक्स करायचे आणि दळून आणायचे. आता ज्वारी आणि बाजरी मी जास्त वापरलेली आहे, बाकीचे कडधान्य त्याच्या निम्मे निम्मे वापरलेले आहेत. थंड झालेले आहेत हे. आता हे मिक्स करून घेऊया. सर्व धान्य एकत्र मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे एकसारखं पीठ दळलं जाईल. आणि पीठ खूप बारीक नाही दळायचं, थोडंसं जाडसर दळायचं. आपण बेसनचे लाडूला वगैरे दळून आणतो त्याप्रमाणे थोडं खसखशीत पाहिजे, म्हणजे आपले थालीपीठ आहेत ते चिकट नाहीत होत, चिवट नाहीत होत, खुसखुशीत चांगले होतात. थालीपीठासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. कोबी घेतलेलं आहे एक वाटी, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोबी पण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, किसून घेतलं तरी पण चालेल. आता मी ह्याच्यामध्ये भाज्या वापरलेल्या आहेत, तुम्हाला भाज्या वापरायच्या नसल्या तर चालतील, फक्त कांदा तरी नक्की वापरा. कांदा वापरल्यामुळे पिठामध्ये हवा भरते आणि एकदम खुसखुशीत होतात थालीपीठ. कढीपत्ता बारीक चिरून घेऊया. आलं, लसूण आणि मिरची घेतलेले आहे, याचा आपण ठेचा बनवून घेऊया. पीठ सर्व गिरणीतून दळून आणलेलं आहे आणि थोडंसं जाडसर दळलेलं आहे. खूप बारीक पीठ दळायचं नाही, चिकट होतात थालीपीठ. बारीक चिरलेलं गाजर घालूया, बारीक चिरलेला कांदा घालूया, बारीक चिरलेला कोबी, कढीपत्त्याची पाने, हळद घालूया अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, तीळ एक चमचा. तीळ दाताखाली आले की थालीपीठ छान लागतं, खमंग लागतात एकदम तिळामुळे. मिरचीचा ठेचा, तेल घालूया दोन चमचे. तेल घातल्यामुळे आतपर्यंत थालीपीठ व्यवस्थित भाजतात.
सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घेऊया. मिक्स करताना दाबून दाबून मिक्स करायचं. सर्व चवी एकत्र मिक्स झाल्या पाहिजेत. कांद्याला थोडं पाणी सुटतं, कोबीला पाणी सुटतं, ते व्यवस्थित पिठाबरोबर मिक्स झालं पाहिजे. म्हणजे आपले थालीपीठ एकदम चवीला होतात, सर्वत्र व्यवस्थित चव लागते. सर्व साहित्य चोळून चोळून एकत्र मिक्स केलेलं आहे. हिंग, मीठ चवीपुरतं. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाणी एकदम भस्कन ओतायचं नाही, पीठ पातळ होईल. थोडं थोडं पाणी घालायचं, मळायचं, पुन्हा थोडं थोडं पाणी घालायचं. अशा पद्धतीने आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊया. पीठ मळून घेतलेलं आहे आणि भाकरीप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. आपण भाकरी करताना जसं मळतो तसं. घट्ट खूप मळायचं नाही, खूप पातळ मळायचं नाही. पीठ जर पातळ मळलं तर थालीपीठ कडक होतील आणि घट्ट मळलं तर खाताना थोडेसे घशाला दाटतील. व्यवस्थित पीठ भाकरीप्रमाणे मळून घ्यायचं. पोळपोट घेतलेलं आहे आणि पोळपोटवर एक सुती कापड घालायचं. आता हे मी सुती कापड आहे ते धुवून व्यवस्थित सुकवून घेतलेलं आहे आणि पुन्हा भिजवून पिळून घेतलेलं आहे. स्वच्छ करून घ्यायचं. ह्याला थोडासा पाण्याचा हात लावूया, म्हणजे थालीपीठ ह्या कापडाला चिकटणार नाही, व्यवस्थित निघून येते. आता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ थोडंसं हातावर मळून घ्यायचं आणि हे पीठ पसरून घ्यायचं. पीठ पसरता यायला पाहिजे अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ पसरून घ्यायचं. मध्यम जाडीचं थालीपीठ थापून घ्यायचं. येथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे. तेल पसरून घेऊया. थोडंसं पाणी मारून घ्यायचं, म्हणजे तेल व्यवस्थित सगळीकडे पसरते आणि थालीपीठ चिकटणार नाही तव्याला. थालीपीठ असं अलगद उचलायचं आणि तव्यावर टाकायचं. कापड हळूवारपणे सोडून घ्यायचं. पुन्हा एकदा तेल लावून घेऊया. गॅस मध्यम ठेवलेला आहे. ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक बाजू व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. दोन मिनिटानंतर थालीपीठ परतून घेऊया. एक साईडला व्यवस्थित डाग पडेपर्यंत भाजलेलं आहे. आता दुसरी साईड पण शेकून घेऊया. आता दुसरी साईड शेकताना मी झाकण नाही ठेवलेलं. तुम्हाला खूप जास्त मऊ पाहिजे असेल तर झाकण ठेवा, म्हणजे वृद्ध लोकं असतील तर घरात मऊ पाहिजे असेल तर मऊ पण भाजता येतं. झाकण ठेवून दोन्ही बाजूने मऊ भाजून घ्यायचं. आता मी झाकण नाही ठेवलेलं, असंच आपण शेकून घेऊया. दोन मिनिट दुसरी बाजू पण शेकून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला पण असे डाग पडलेले आहे, व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता एक दोन तीन धपाटे केल्यानंतर ह्याला थोडंसं पीठ चिकटून राहतं कापडाला, कॉटनचं कापड असल्यामुळे. आता कापड काय करायचं, नळाखाली थोडंसं धुवून घ्यायचं, म्हणजे हे चिकटलेलं पीठ निघून जाईल आणि पुन्हा आपण धपाटे करणार आहे त्यावेळी कापडाला पीठ चिकटणार नाही. आता आपण पुन्हा एकदा थापून घेऊया. पाण्याचा हात लावून घ्यायचा, दरवेळी पाण्याचा हात लावून घ्यायचा.
आता गोळा थापून घेऊया. आता आपण डाळी न वापरता सालीसह सर्व कडधान्य वापरलेलं आहे, त्यामुळे याचा रंग थोडासा ब्राऊन आलेला आहे. आता कोल्हापूर साईडला याला थालीपीठ न म्हणता धपाटे म्हणतात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी धपाटे केले जातात आणि दही, काळ्या वाटाण्यांची उसळ याबरोबर हे धपाटे खाल्ले जातात. तेल लावून घेऊया. एक साईडला भाजलं गेलेलं आहे, तेल लावून घेऊया आणि परतून घेऊया. आता भाजताना चिकटत नाही खाली तव्याला, व्यवस्थित थालीपीठ झालेले आहेत. पौष्टिक असे आपले थालीपीठ तयार आहे. सर्व कडधान्य धान्य वापरून आपण सर्व भाज्या घालून थालीपीठ बनवलेलं आहे. आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. चिकट चिवट अजिबात नाही झालेलं. कोणत्याही आपण डाळी वापरलेल्या नाही आहेत, कडधान्य वापरून केलेलं आहे, पूर्ण कडधान्य वापरलेलं आहे, त्यामुळे थालीपीठ एकदम पौष्टिक व चविष्ट बनते. आता आपण सर्व साहित्य भाजून घेतलं होतं, त्यामुळे थालीपीठ पचायला पण हलके होतात.